श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आज वार आहे मंगळवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे निर्जला एकादशी. निर्जला एकादशी ही खूप कठीण एकादशी म्हणून ओळखली जाते. या एकादशीला निर्जला एकादशी का म्हणतात? तर पहा, या एकादशीच्या दिवशी पाणीसुद्धा ग्रहण केलं जात नाही, इतकं ह्या एकादशीचं महत्त्व हे सांगितलं जातं. पांडवांपैकी निर्जला एकादशी ही भीम यांनी केली होती आणि त्यांनी खूप कठीण तपश्चर्या करून ही एकादशीचं व्रत पूर्ण केलं आणि त्यामुळेच या दिवशी भीमसेनी एकादशी म्हणून सुद्धा या एकादशीला ओळखलं जातं. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात आणि प्रत्येक वर्षी 24 एकादशी ह्या येत असतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. निर्जला एकादशी ही सर्व एकादशींमध्ये खूप महत्त्वाची मानली जाते. निर्जला एकादशीचं व्रत केल्याने व्यक्तीच्या मनातील सर्व इच्छा ह्या पूर्ण होतात, त्यांच्या मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात आणि सर्व पाप आणि कळत नकळत केलेली काही वाईट कर्म असतील त्यातून मुक्ती मिळते. त्याचबरोबर त्या व्यक्तीला माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांचे कृपा आशीर्वाद देखील प्राप्त होतात. आणि पहा, ही एकादशीचं जे व्रत आहे ते केल्याने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही निर्माण होते आणि व्यक्तीच्या जीवनामध्ये त्यांची खूप भरभरून प्रगती देखील होते. तर पहा, हे व्रत अतिशय प्रभावशाली आहे आणि म्हणूनच या दिवशी काही सेवा आणि उपाय देखील केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला घरातून अशी ही एक वस्तू घराच्या बाहेर फेकायची आहे. ही वस्तू जर आपण घराच्या बाहेर फेकली तर 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आज आपल्याला करायचा आहे. तो कसा करायचा आहे याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका. तर पहा, हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो तुम्हाला संध्याकाळी 6च्या नंतर रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला करायचा आहे. हा उपाय जो आहे तर तो एकादशीच्या दिवशी म्हणजेच आज संध्याकाळी जर आपण आपल्या घरामध्ये केला तर अनेक अडचणी ह्या दूर होऊन जातात. घरामध्ये सतत आजारपण असेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहत नसेल, सतत पैशांच्या अडचणी घरामध्ये जाणवत आहेत आणि त्याचबरोबर कर्जाचा डोंगर देखील आपल्यावरती वाढलेला आहे आणि खूप कष्ट, मेहनत, प्रयत्न करून देखील तुम्हाला त्या कामामध्ये यश प्राप्त होत नसेल, घरामध्ये सतत मतभेद, भांडणं, कलह यासारख्या गोष्टी जर घडत असतील तर नक्कीच हा उपाय केल्याने घरातील सर्व अडचणी, दारिद्र्य, संकट, गरिबी ही नष्ट होऊन जाईल आणि आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती देखील होईल. तर पहा, हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो अतिशय सोपा आहे, परंतु अतिशय प्रभावशाली देखील आहे. हा उपाय निर्जला एकादशीला आपल्या घरामध्ये जर आपण केला तर याचे 100% फळ हे आपल्याला प्राप्त होते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत काळे उडीद. कडधान्यामध्ये आपण काळे उडीद वापरतो तेच काळे उडीद तुम्हाला पूर्ण घ्यायचे आहेत. हे जे उडीद आहेत तर ते तुम्हाला अख्खे घ्यायचे आहेत, म्हणजे अखंड घ्यायचे आहेत. कुठेही त्याची डाळ किंवा त्याचं खूप तुटले फुटलेले आहेत असे घ्यायचे नाही, व्यवस्थित आणि अख्खे आपल्याला घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे काळे उडीद नसतील तर तुम्ही थोडेसे काळे तीळ देखील घेऊ शकता. हे उडीद घेताना तुम्हाला 11 घ्यायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला घ्यायच्या आहेत 2 लवंग आणि 2 वेलच्या. या लवंग आणि वेलची घेताना देखील आपल्याला कुठे तुटले फुटलेल्या घ्यायच्या नाही, व्यवस्थित आपल्याला त्या घ्यायच्या आहेत, अखंड घ्यायच्या आहेत. आणि आपल्याला 5 कडुलिंबाची पानं घ्यायची आहेत. ही जी कडुलिंबाची पानं आहेत तर ती जे कडुलिंबाचं झाड असतं पहा, निंबोळ्या ज्याला येतात ते कडुलिंबाची 5 पानं आपल्याला घ्यायची आहेत. यानंतर एक अख्खं हळकुंड जे आहे तर ते हळकुंड तुम्हाला घ्यायचं आहे. या सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. या वस्तू हातामध्ये घेतल्यानंतर तुमच्या घरातील सर्व व्यक्ती जे आहेत तर त्यांच्यावरून तुम्हाला 7-7 वेळा ह्या उतरवायच्या आहेत. त्यानंतर पहा, ह्या वस्तू उतरवत असताना खाली डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवायच्या आहेत. त्यानंतर घरातील प्रत्येक भिंतींना टच करायच्या आहेत, घरातून सर्व फिरवायच्या आहेत. या वस्तू घराला टच करत असताना श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. यानंतर तुमच्या घरामध्ये एखादी बाधित व्यक्ती आहे, चिडचिड करणारी व्यक्ती आहे तर त्या व्यक्तींवरून सुद्धा तुम्हाला ह्या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत. अगदी स्वतःवरून देखील तुम्हाला ह्या वस्तू उतरवायच्या आहेत. त्याचबरोबर तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजावरून देखील तुम्हाला वरच्या चौकटीपासून ते खाली उंबरठ्यापर्यंत असं 7 वेळा ह्या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर ह्या वस्तू घेऊन तुम्हाला घराच्या आत यायचं नाही, घराच्या बाहेरच जायचं आहे. आणि घराच्या बाहेर गेल्यानंतर तुमच्या घराची जी दक्षिण दिशा असेल त्या दक्षिण दिशेला तुम्हाला ह्या वस्तू फेकायच्या आहेत.
जर तुमच्या घराच्या बाहेर दक्षिण दिशेला एखाद्याचं घर असेल किंवा कुणाचं कपडे असेल किंवा तुम्हाला टाकायला जागा नसेल तर तुम्ही ह्या वस्तू तुमच्या डस्टबिनमध्ये देखील टाकू शकता किंवा मग तुमच्या घराच्या आसपास जिथे मोकळी जागा असेल तिथे कुणीही जाणार नाही अशा ठिकाणी ह्या वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत आणि त्या टाकल्यानंतर तुम्हाला मागे वळून पाहायचं नाही. जर तुम्ही ह्या वस्तू टाकल्यानंतर मागे वळून पाहिलं तर तुम्ही केलेल्या उपायाचा तुम्हाला काहीही फायदा होणार नाही. जी काही नकारात्मकता आपण बाहेर नेऊन टाकली होती ती परत आपल्याबरोबर आपल्या घरामध्ये येत असते. त्यामुळे आपल्याला चुकूनही मागे वळून पाहायचं नाही. आणि त्या वस्तू फेकल्यानंतर घरी यायचं, घरी आल्यानंतर हातपाय स्वच्छ करायचे, घरामध्ये यायचं आणि आपल्या देवघरातील देवांचं दर्शन करायचं. तर पहा, हा जो उपाय आहे तर तो एकादशीच्या दिवशी करण्याला खूप सारं महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला हा उपाय आज संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील व्यक्तींवरून आपण हे उतरवलेलं आहे, दरवाजावरून उतरवलेलं आहे, म्हणजेच आपल्या घरातली जी नकारात्मकता आहे, व्यक्तींमधली जी नकारात्मकता आहे तर ती सर्व नष्ट होऊन जाते. घरामध्ये काही इडापिडा असेल, वाईट शक्ती असेल त्यासुद्धा दूर होऊन जातात आणि आपल्या घराची, मुलांची खूप सारी प्रगती होते. त्यामुळे असा हा एक उपाय तुम्हाला आज संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.